आल्या होत्या. 20-20ची रास लागलेली आहे. पपई असतील अशी ही एवढी जमीनदोस्त झाली त्यांची.
आपल्या स्वतः वगैरे नाही आहे काही.
आणि त्याचबरोबरीनं आसलगाव येथे पण प्रचंड नुकसान झालेलं आहे.
आसलगाव पण खूप नुकसान झालं. प्रचंड नुकसान आहे आसलगावमध्ये.
पिंपळगाव काळेमध्ये, पिंपळगाव खांडवी आणि अजून पळशी सुकोला कोणी पोहोचलं नाही आहे आणि शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे.
आमच्या गावात सर्वे चालू केला. खांडवीला पण तुम्ही
म्हणजे आज एवढं मोठं पीक, लाखोचं पीक त्याचं केळीचं येणार होतं आणि ते आज एवढं तुम्ही बागड त्याच्यामध्ये दिसत आहे.
नाही नाही
रिअल नुकसान आहे ते.
नाही, ठीक आहे. हे पैसे सोपंच आहे ना.
पळशी सुकोमध्ये आहे. तर आमचं एवढं म्हणणं आहे की बा या शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून जेवढंही करता येत असेल, कारण आज पाहिलं तर आपण 22 जुलैला या ठिकाणी मोठा महापूर आला.
एकटे
22 जुलैमध्ये अनेक जण बेघर झाले.
मला माझ्या शंख टाकला गेला आता.
आता त्या संकटातून बाहेर बाहेर निघाले नाही तर आता परतच्या कालच्या चक्रीवादळानं घराचे घर बेघर झाले.
नाही, बरोबर.
म्हणजे नशीब आम्ही मानतो की बा फक्त जीवितहानी नाही झाली, पण असे अनेक कुटुंब आहेत की जे नुसतं स्वतःचे जीव वाचवून बाहेर लपले. एक बाईनं आज मला कथन केलं की मी थ्रेशरच्या खाली लपले. आज ती बोलताना तिला थरकाप होत होता, लिटरली कापत होती की बा मला माझ्या परिवाराला वाचवणंच हे माझ्या पुढचं सगळ्यात मोठं टार्गेट होतं.
भरपूर ठिकाणी आता मी तिकडे पाहत आलो, खूप जुने.
काल संध्याकाळी
जनावरांचं नुकसान झालं असेल ते वेगळं आहे, पण आमचं एवढं म्हणणं आहे की बा ही जी खूप मोठी या परिसरामध्ये नुकसान झालेलं आहे, जळगाव जामोद तालुक्यातील जास्तीत जास्त पिंपळगाव सर्कल आणि आसलगाव सर्कल या दोन सर्कलमध्ये नुकसान
22 तारखेची तुम्हाला मदत आतापर्यंत भेटली नाही.
ते तिकडे सर्वेक्षण मी रात्रीच सांगितलं होतं, सर्वेक्षणच्या टीमही पोहोचल्या.
जास्त आहे. हा.
त्यांना काही ॲडिशनल माणसं लागतील तर ते जे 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 नुकसान आहे ते अनुभव.